एकोणीस फेब्रुवारी आमच्यासाठी आहे का? ही आत्मीयता निर्माण करण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं तर हा कार्यक्रम करायला मला गरजेचं आहे. आनंदाची गोष्ट सांगण्यासारखी आहे. एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या कशा?
तर मित्रांनो, आज आपण आलो आहे गगनगडावर आणि योगायोग जसे होतच असतात आपल्या आयुष्यामध्ये.
होत आहे. हे पाहिल्यानंतर असं वाटतंय की
आत्ता मी तुम्हाला जे दाखवलं ती आहे gagangiri महाराजांची पुण्यतिथी सोहळा.
प्रयागराजला जो Kumbh Mela भरलेला आहे, त्या कुंभमेळ्याचं स्वरूप
म्हणजे आज gagangiri महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आहे आणि आपण इथं आलो.
या गगनगडावरती आपल्याला पाहायला मिळतंय.
हा पण एक योगायोग, म्हणजे एवढे योगायोग होतात ते, ह्याच्यामध्ये अजून एक भर. तर आपण दर्शन घेतलं मंदिराचं, प्रसाद खाल्ला, प्रसाद वाटत होते काका, तुम्हाला दाखवलं मी.
बाबांच्या दर्शनाची पर्वणी आणि आशीर्वादाचं शाही स्नान या भूमीमध्ये आपल्याला मिळत आहे.
आणि तिथे जरा त्यांचा जरा विचार ऐकले आणि आता आपण निघालो गडावर.
ज्यांचे आपण भक्त आहोत, ज्यांचं आपण नामस्मरण करतो, त्यांना आपण सद्गुरू स्वामी मानतो.
गडावर जायचा मार्ग हा आहे मित्रांनो. या ज्या समोर पायऱ्या आहेत या तुम्हाला गडावर घेऊन जातात.
त्या गगनगिरी नाथांचा महिमा,
गडावर काही खास असं अवशेष राहिलेलं नाही.
त्या गगनगिरी बाबांचं जे महत्व आहे, त्यांची जी अध्यात्मातली उंची आहे, ती त्यांच्या नावामध्ये त्याचा भावार्थ सामावलेला आहे.
मंदिर तुम्हाला दाखवायची इच्छा आहे. मंदिरावर मूर्तिकार मूर्ती मूर्ती एकदम छान बनवलेत. तर ते आत्ता गर्दी असल्यामुळे काय दाखवू नाही शकत. उद्या सकाळी मी जेव्हा मी इथून निघेल तेव्हा तुम्हाला दाखवतो.
gagangiri ही पाच अक्षर आहे.
राहायची पण काही सोय नीट झालेली नाही गर्दी असल्यामुळे.
या पाच अक्षरामध्ये दोन शब्द आहेत.
बघूया आधी गडावर जाऊया. पूर्ण हा पूर्ण गडावरचा परा परिसर आहे मित्रांनो.
एक हजार सूर्यमान,
हे इकडे मंदिर आहे आणि खाली काही लेण्यांचे अवशेष आहेत खाली,
सूर्यमाना मिळून एक ब्रह्मांड होतं. अनंत कोटी ब्रह्मांड गगनामध्ये सामावलेले आहे.
तिथे पण आपण जाऊ नाही शकलो, खूप गर्दी आहे त्याच्यामुळे. इथे एक मंदिर आहे, इथे एक मूर्ती आहे बाळासाहेब उर्फ दादाजी यांची. इथे आल्याच्या नंतर इथे एक शिवमंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
बघा मित्रांनो, हा परिसर एवढा नागमोडी वळण आहे, दिसतंय का? एकदम छान दिसतोय रोड. या रोडने आपण असं इकडून जाऊन असं गोल फिरून असं वर आलो इथे. तर उद्या मी तुम्हाला मंदिराचा परिसर आणि मंदिर दाखवेल, पण आज आपण फक्त किल्ला कंप्लीट करूया. इकडनं वर जायचं आपल्याला अजून. ही किल्ल्याची तटबंदी तुम्हाला दिसत असेल इथे, ही किल्ल्याची तटबंदी आहे मित्रांनो. तिथे सुद्धा एक बुरुज आहे, तिथे पण आपण जाऊ आणि इथून वरती जाऊ. हा बालेकिल्ला आहे मित्रांनो पूर्ण, हा जो तुम्हाला दिसतो ना हा पूर्ण बालेकिल्ला आहे. तर हे जे शिवजीचं मंदिर आहे त्याच्या खालून इथे त्या बुरुजावर जायला रस्ता आहे बघा या तटबंदीने. तर तिथं आधी आपण जाऊया, इकडनं रस्ता आहे असं तिकडे जायला. बघा हे मंदिर इथून यायला जागा आहे आणि हे वरती महादेवाचं मंदिर, म्हणजे आपण परत खाली उतरलोय आणि मग इकडनं जाऊया. आपण इकडे का आलो, कारण परत बालेकिल्ल्यावर जायचं, बालेकिल्ल्यावरून खाली यायचं आणि मग त्या बुरुजाकडे जायचं, बरोबर नव्हतं वाटत. पहिले त्या बुरुजाकडे जाऊ, परत रिटर्न वरती येऊ आणि मग बालेकिल्ल्याकडे वरती जाऊ आणि मग खाली येऊ. आणि व्लॉग आपण एंड नाही करणार आहे, व्लॉग आपण एंड करणार आहे उद्या. मी तुम्हाला मंदिर वगैरे सगळं दाखवेन त्याच्यानंतर. हा रस्ता एवढा एवढा भारी दिसतोय ना, कॅमेऱ्यामध्ये काय माहिती भारी दिसतोय का नाही, पण डोळ्यांना लय भारी वाटतंय. चला जाऊया इथून, चांगला रस्ता आहे, वाट मागलेली आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. त्याची तटबंदी अजूनही शाबूत आहे. बुरुज दिसतोय बघा, पण हा ढासा आलाय, पण ही तटबंदी अजूनसुद्धा मजबूत आहे. इथे बघा, इथे काहीतरी आहे, टॉयलेट बाथरूमच आहे. हे बघा टॉयलेट अजूनसुद्धा आहे, संवर्धन करून ठेवलं आहे त्याचं. इथे लिहिलं आहे बघा, या साईडला दक्षिण बुरुज जो आपल्याला वरतून दिसत होता तो, इकडे पंचवटी पाण्याचे कुंड आणि उत्तर बुरुज ह्या साईडला, ते पण बघूया आपण. आणि gagangiri प्रदक्षिणासुद्धा, म्हणजे आपली प्रदक्षिणासुद्धा कंप्लीट होईल. त्याआधी पण बुरुज बघू. हा बुरुज आहे मित्रांनो, आणि इथून पायऱ्या आहेत खाली जायला बुरुजावर, या पायऱ्या आहेत इथे.
हा बघा हा बुरुज, बुरुजाच्या खाली यायला हा वाट होती, ती ती वाट वरतून झाकलेली असणार आहे, पण ती पडली असणार आहे. ही अशी पूर्ण झाकलेली असावी, पण ती पडली. इथे छानसा दरवाजा असणार आहे आणि इथून वर जाऊया आपण. या किल्ल्याची मी एक थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो, म्हणजे बेसिक इन्फो म्हणून, की हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये हा किल्ला मोडला जातो. आणि हा किल्ला जो आहे तो विक्रमादित्य दुसरा राजा भोज यांनी हा किल्ला बांधला. आणि हा किल्ला बांधण्याचं कारण असं की हा जो घाटमार्ग तुम्हाला दिसतोय छान असा, हा घाटमार्गाने देशामध्ये माल वाहतूक केली जायची. म्हणजे हा एक व्यापारी मार्ग होता आणि त्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी, तो व्यापारी मार्ग रोखून धरण्यासाठी, म्हणजे हाच जो व्यापारी मार्ग आहे, जर समजा रत्नागिरी आणि मालवण प्रदेशातून जर समजा इंटर व्हायचा असेल तर ह्या मार्गातून वरती कोल्हापूरला आणि मग देशामध्ये तुम्हाला जाता येऊ शकतं. तर ह्या मार्ग रोखून धरण्यासाठी आणि ह्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला आहे. असे बरेचसे किल्ले इथे त्याच्यासाठीच बांधले गेलेले आहेत. आणि हा पूर्णमध्ये पूर्णपणे सह्याद्री पर्वतरांगेमध्ये येतो किल्ला. आणि अजून जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर गगनगिरी महाराजांचं मंदिर तुम्हाला बघितलं असेल, आणि तिकडे एक शिवमंदिर आणि वरती एक मस्जिद, पण मस्जिदसुद्धा मंदिरच होतं, पण नंतर मग ते त्याचा जो आकार आहे हा मस्जिदीसारखा आहे म्हणून ते त्याला मस्जिदच बोलतात लोक, पण ते सुद्धा एक देवाचं स्थान आहे, तिथे गेलो आपण ते पण एक्सप्लोअर करू. आणि आत्ता आपण उत्तर बुरुजाकडे होतो, आता आपण तिकडे जाऊया त्या साईडच्या बुरुजाकडे. हा किल्ला तसा भरपूर जुना आहे, म्हणजे बहामनी आणि आदिलशाही मध्ये हा किल्ला नांदलेला आहे. आणि त्याच्यानंतर सोळाशे साठमध्ये महाराजांनी हा किल्ला घेतला आणि मग स्वराज्यामध्ये हा किल्ला आल्याच्यानंतर इथे मंदिर वगैरे बांधण्यात आले असावी. आता आपण जाऊया इकडच्या बुरुजाकडे आणि मग नंतर बालेकिल्ल्याकडे जाऊया. आपण आता दक्षिण बुरुजाकडे होतो, आत्ता उत्तर बुरुजाकडे चाललो, सॉरी. तरी तर पंचवटी कुंड खाली आणि चौकोनी कुंड, हे कुंड बघून घेऊया पहिले खाली जाऊन. बापरे, माकडे आहेत खाली. पायरी मार्ग आहे अजून, कोणी येतच नाही वाटतं इकडे, आपणच एकटा आलोय. हे बघा इथे एक कुंड आहे, इथून पाईप घातलाय. हे एक कुंड आणि तिकडे एक मोठंवालं आहे, मोठं कुंड आहे. बापरे बाप, लय मोठं कुंड आहे. आणि इथे एक कुंड आहे, पाण्याचं टाकं म्हणू शकतो आपण त्याला. हे बघा, आता इथे तर काय आपण पाणी वगैरे पिणार नाही, कारण आपल्याकडे आहेत पाणी प्यायला. आणि इथं लेण्यासुद्धा आहेत बघा, इथे एक कुंड आहे आणि इथं लेण्या आहेत, ध्यान करण्यासाठी असावं. खूप साऱ्या लेण्या आहेत, आठ ते नऊ लेण्या आहेत. चला वरती जाऊया. इथे एक पाण्याचं टाक आहे मोठं, बापरे बाप, खूप काही आहे इथे बघण्यासारखं गगनगिरीवर. इथे सुद्धा काहीतरी चौथरा दिसतोय दगडामध्ये कोरलेला, इथे काही ना काहीतरी असणार. बापरे, खूप काही आहे बघण्यासारखं मित्रांनो. मला वाटत होतं काय नसेल, बराच मोठा किल्ला आणि बलाढ्य किल्ला आहे. इथे सुद्धा एवढं पाण्याचा मोठं टाक आहे. आपण उत्तर बुरुजाकडे, हा बुरुज पण एकदम पडलाय. चला रिटर्न जाऊया इथून. प्लॅस्टिकची पिशवी बघा मित्रांनो, तिला सुद्धा लाज वाटत असेल किल्ल्यावर पडू का नको, पण ज्याने कोणी फेकली त्याला लाज आहे का नाही. हे बघा दिसली का, एवढं वरती उडाली ती. डेंजर आहे रे. पायऱ्या बनवला येडा आहे का? हा येडा आहे. पायऱ्यांवरून चाल की पडशील की. एक सांगतो फक्त, इकडनं जर समजा तुम्ही येत असेल बुरुजाकडे किंवा किल्ल्याकडे जात असेल, या साईडला बघा काहीच नाही. इकडनं जर पडलं खाली तर प्रॉब्लेम आहे. तुमच्यासोबत जर समजा लहान मुलं असतील तर त्यांना पकडूनच तुम्ही चाला, आणि मुलं मुलं जर समजा तुम्ही असाल तर अजिबात मस्ती नका करू, नाही तर विषयच गंभीर आहे. काहीच नाही बघा, डायरेक्ट दरी, कोकण काढासारखा विषय. म्हणून बाकी काय नाही, व्यवस्थित सेफली एकदम. आताच मी काय सांगत होतो, आत्ताच मी बोलत होतो का नाही, लहान मुलं असतील तर त्यांना पकडून. इथं पायऱ्या आणि तिकडनं चालतोय गडी. काय आलं, तुझा मित्र आहे का तो? पुढे पळत गेला तो, त्याला समजायचं की जरा मग
हा काय काय करतोय?
बिना पायऱ्याचं चालतोय.
कॅमेरा शूटिंग करतोय काय?
हां शूटिंग करतोय की. हा बुरुज बघा मित्रांनो, आपण पडणार आहे थोड्या दिवसांनी. बालेकिल्ल्याचा दरवाजा बघा गोमुख आहे.
हे गैबीनाथाच्या बाजूला विठ्ठलाई माताचं मंदिर आहे बघा, चौथर आहे. ह्याच्यावर लिहिलं आहे बघा गैबी. नवनाथ पुराणामध्ये ह्याचा संदर्भ येतो. गैबीनाथाचं मंदिर आहे हे मित्रांनो, म्हणजे नवनाथांचे जे शिष्य होते ते. पण आता ही मस्जिदीमध्ये रूपांतर झालं आहे. दोन मंदिरांचं, बालेकिल्ल्यावरच्या दोन मंदिरांचं दर्शन घेऊन आपण इथे बुरुजाकडे येऊया. आणि इथे आपला भारत देशाचा झेंडा ध्वज आज सव्वीस जानेवारी होऊन गेला. हां, तर त्यासाठी हा झेंडा इथे ध्वजारोहण केला असावे. हे पडलाय पण हा. आणि तटबंदी इथे, तिथे मंदिर gagangiri महाराज. तर एक सहा वाजेपर्यंत, पाच सहा वाजेपर्यंत म्हणजे गर्दी कमी होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. मंदिरामध्ये पण खूप छान कोरीव काम वगैरे, मूर्ती शिल्पकार वगैरे केलेलं आहे. आता आपण तिथे ज्या काकांच्या रूमवर बॅग ठेवले तिकडे जाऊ पटकन, कारण ते जाणार आहेत. तर त्यांचे रूम आपल्याला भेटले तर भेटले, नाही तर आपल्याला कुठेतरी आज टेंट वगैरे ठोकावं लागेल. ओके, चला खाली जाऊया आता. बोलूशी वाटते मित्रांनो, ती मी बोलतो की इथे मंदिर एकदम छान आहे, एकदम डेव्हलप आहे सगळं. वरती मोबाईल फोनसाठी रेंजसाठी इथे टॉवर आहे, छान मंदिर आहे, भक्तनिवास आहे, भोजनालय आहे. पण जे आपले बुरुज आहेत हे कुठेतरी विलुप्त होत चाललेत, तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. या प्रोग्रॅम तर आता समाप्ती झाली आहे प्रोग्रॅमची. मग नंतर आपण मंदिराचं दर्शन घेऊ मस्तपैकी, गर्दी कमी झाल्याच्या नंतर. आता जरा जाऊन फ्रेश होऊ. वगैरे झालो आपण आता इथे मस्तपैकी सॉन्ग वगैरे म्हणजे चाललंय शिवाजी महाराजांचे भक्तिपर गीते वगैरे. आता आपण जेवण घेऊ, जेवू, मग जरासा आराम करू, मग गर्दी कमी झाल्यावर आपण ब मंदिरामध्ये मंदिर एक्सप्लोअर करू आणि दर्शन घेऊ. ओके, तर शुभ सकाळ मित्रांनो, आपण आंघोळ केली पण कपडे तेच घातलेत आणि आपण gagangiri फोर्टचा व्हिडिओ कंटिन्यू करणार होतो आज, तर आपण कंटिन्यू करतोय. तर हे बघा मंदिराच्या एरियामध्ये आपण आलोय आणि गर्दी एकदम कमी झाली आणि शिवजींची मूर्ती बघा किती छान आहे. आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊ. मंदिरात एंटर केल्याच्या केल्या इथे शिवराज्याभिषेक आहे आणि इकडे मंदिर आहे, इकडे पालखी आणि मेन मंदिर. या पादुका दिसतच नव्हत्या, एवढे हार चढले होते याच्यावर. बघा इकडे नवनाथांची एकदम छान एकदम छान मूर्ती आहेत. हे नवनाथ आहेत आपले, गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, जालिंदरनाथ असे. आणि हे मंदिराचा परिसर आहे. तो फ्री स्टोअर करून ठेवले बघा. हेच आपल्याला काल बघायला नसतं भेटलं. तिकडे पण आहे ही पण तो फ्री स्टोअर करून ठेवले बघा चांगली. बत्ती द्यायची जागा अजून पण आहे बरं. अजून दोन तोफ आहेत. चल बघा इथं वरती एक तोफ आहे, तिथं पण जाऊया आपण. इथे एक आहे आणि हा इथे दीपस्तंभ. हे मित्रांनो नऊ ग्रहांचं स्थान आहे. हे बघा इथे गणपती बाप्पा, हनुमानजी यांचं कोरीव काम केलेलं आहे दगडामध्ये. अजून पुढे दाखवतो तुम्हाला. कृष्ण भगवान, पांडवांच्या मूर्तीची सुरुवात होती. हे अर्जुन, ते अंबाबाई, अर्जुन आणि अर्जुनाचे सारथी आपले कृष्ण भगवान आणि हे पाच पांडव. इथून वर गेल्याच्या नंतर पण एक मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव काय?
ध्यान मंदिर.
ध्यान मंदिर. आणि आपण इथं राहिलो होतो आज. कालच्या कार्यक्रमाच्या आवरावर चालले बघ सगळे. हे ध्यान मंदिर आहे. काय हो <laughs> ध्यान मंदिर आहे. मूर्ती एकदम रिअल वाटते बघा.
ही बघा, इथे गगनगिरी महाराजांची स्मृती चिन्ह आहे. छान अशी मूर्ती घोड्यावर बसून. या घोड्यांचं मला त्यांनी सांगितलं, याच घोड्यावर बसून ती सह्याद्री फिरायची पूर्ण. एकदम छान आहे बघा मूर्ती, असं वाटतंय शिवाजी महाराजांचीच मूर्ती. चाललोय ते खालून दिसत होते ना वरती दोन तोफ, तिकडे दोन नाही तीन तोफ आहेत. हे बघा की दोनच आहेत, दोनच आहेत. ही एक तोफ आहे, तोफ काहीतरीच मजबूत आणि मोठी आहे बरं. आणि तिकडे एक, म्हणजे ते चार ते पाच तोफ आहेत मित्रांनो, जे रिस्टोर करून ठेवलेले आहेत मस्तपैकी. आणि या मंदिराचा खालचा परिसर, इथे भोजनालय, बाजूला भक्त निवास. हा वरतून दिसणारा व्ह्यू. इकडे जर आपण गेलो ह्या मंदिराच्या, म्हणजे आपण आता गुफेच्या वरती, तर इकडे लेणे आहेत बघा, इथे आणि तिथे. इथे शुद्ध पाणी आहे, ते आपलं भगवा आहे. आणि एकदम छान व्ह्यू आहे. बस एवढाच मंदिराचा परिसर होता जो तुम्हाला दाखवायचा होता, तो दाखवला मी आज सकाळी उठून. आणि आता आपण कोल्हापूरला जाणार आहे. इथून कोल्हापूर काहीतरी साठ किलोमीटर आहे. कोल्हापूरला जाऊन तिथे नातेवाईक आहेत म्हणजे माझे लहानपणीचे, ज्यांना मी मामा मानले, त्यांच्या इकडे आपण फ्रेश होणार आणि मग तिथून पन्हाळ्याला जाणार. तर भेटूया उद्या, नाही आजच. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय. आपण हा ब्लॉग इथे सेंड करतो.